सुखकर्ता त काँग्रेसचा जल्लोष. महेंद्रशेठ घरत यांच्या जिल्हाध्यक्षपदाच्या यशस्वी चार वर्षांचा भव्य उत्सव. Divya Bharat B S M news Uran, Raigad. Vitthal Mamtabade. Raigad जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून मागील चार वर्षांत उल्लेखनीय कामगिरी करणारे काँग्रेसचे निष्ठावान, प्रामाणिक व जिद्दी नेते महेंद्रशेठ घरत यांच्या यशस्वी कारकिर्दीचा जल्लोष सुखकर्ता बंगल्यावर उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत म्हणाले, माझ्या कामगिरीत कार्यकर्त्यांच्या खंबीर साथ, सहकार्याचा मोठा वाटा आहे. युवकांसाठी घेतलेले अलिबाग शिबिर दिशादर्शक ठरले असून राज्यात त्याचा आदर्श ठेवला जातो आहे. आगामी काळ काँग्रेसचाच असेल, म्हणून कार्यकर्त्यांनी निराश न होता नव्या जोमाने कामाला लागावे. उत्सवाला मार्तंड नाखवा, विनोद म्हात्रे, महादेव कटेकर, हेमराज म्हात्रे, किरीट पाटील, वैभव पाटील, मिलिंद कांदळगावकर, रेखा घरत, निर्मला पाटील, विनया पाटील, हेमंत ठाकूर, आदित्य घरत, लंकेश ठाकूर, अजित ठाकूर यांसह शेकडो काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Divya Bharat B S M news प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. Divya Bharat B S M news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.